साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आज दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्तात्रेयांच्या समोर मला चिंतन मांडायला अचानक संधी प्राप्त झाली. मला वाटतं हे माझं खूप मोठं भाग्य आहे. आणि क कधी पण जेव्हा अण्णा बोलवतात, मला वाटतं हे माहेरकडून मला आमंत्रण आहे आणि इतक्या सगळ्या माहेरच्या मैत्रिणी इथे जमलेल्या आहेत की प्रत्येक वेळी त्यांच्याशी बोलायला आणि माझं चिंतन व्यक्त करायला मला खूप आनंद होतो. मी दत्तात्रेयांच्या चरणी साष्टांग नमस्कार करते. माझे सद्गुरू डॉक्टर देशमुख काका, उपाख्य डॉक्टर काका यांच्या चरणी साष्टांग नमस्कार करते. माझे मोठे भाऊ आता त्यांनी सांगितले अण्णा, अण्णांच्या चरणी साष्टांग नमस्कार करते. आणि आपण सगळे जगदीश मूर्ती, तेथे माझी व्युत्पत्ती किती, बुद्धिहीन अल्पमती सलगी करते श्रीराम. आपल्या सगळ्यांना माझा साष्टांग नमस्कार आहे. खरं तर डॉक्टर काकांना मी आग्रह करत होते की तुम्ही चला आणि क या, कारण यांचा एवढा विनंती होती, पण डॉक्टर काकांची तब्येत खरंच शक्य नाही आहे आणि त्यांना तिथून शिवगडला जाणंसुद्धा अवघड आहे, इतकं त्यांना दम लागतोय. पण त्यांनी भरभरून तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद दिलेत आणि ते म्हणलेत की माझा आशीर्वाद सांग आणि सगळं छान होणार आहे. अर्थात त्यांच्या आशीर्वादाशिवाय आणि त्यांच्याशिवाय काहीच होत नाही आहे. अचानक आज मला बोलण्याचा संधी मिळाली तर मी विचारलं की मी काय बोलू, तर म्हणले की तिथे तू जाऊन कथा सांग. आणि क मी मी फक्त पोस्टमन आहे की मी फक्त मंदाताईंनी सांगितलेली कथा जी इथे आलेली आहे ती मी फक्त तुमच्यासमोर सांगणार आहे. आणि माझं आत्ताचं काम हे फक्त पोस्टमनचं काम आहे, तिकडून आलेले निर्णय विषय पण तुमच्यासमोर फक्त मी मांडते आहे आणि तुम्ही ते गोड मानून घ्या. काही चुका झाल्या तर त्या पोस्टमनच्या आहेत, पत्र देताना चुकलेल्या, पण बाकी सगळा विषय जो आहे हा मंदाताईंनी मांडलेला आहे. आणि मंदाताईंनी मांडलेला आपल्या आदर परम आदरणीय मंदाताई इतक्या सुंदर कथा सांगत ही गोष्ट सांगतात. आणि ते म्हणले की आज दत्त जयंती आहे तर दत्ताच्या जन्माचीच कथा तू तिथे सांग. आणि आत्ता पाळणा म्हणताना मी तीच कथा तुम्ही तेच पाळण्यामध्ये घेतलं की कसे देव आले आणि कसं झालं ते, तीच कथा मी थोडक्यात तुम्हाला सगळ्यांना ती कथा माहिती आहे, पण त्या कथेतून मला काय घ्यायचं आहे हा खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि मला वाटतं डॉक्टर काका हेच आपल्याला सांगतात की जेव्हा एखादा उत्सव असतो, एखादा समारंभ असतो, त्या समारंभातून त्या उत्सवामधून मला काय घ्यायचं आहे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. हा उत्सव, हे सगळं जमणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्याच्यामध्येच आपला भक्तिभाव येतोय आणि भक्तीशिवाय भगवंत नाही.
मग भक्ती केल्यानंतर भगवंत मिळणार आहे, पण तो भगवंत मला मिळतोय का, हे आत्मपरीक्षण करणं प्रत्येक गोष्टीमधून हा खूप महत्त्वाचा आहे. आणि आपण तीच कथा बघत बघत आपण बघूया, सगळ्यांना माहितीची कथा आहे. तर थोडक्यात दत्त जयंतीची कथा जेव्हा आपण म्हणतो, आपल्या सगळ्या माणसांचं एक औचित्य असतं की आपण आपल्या घरातल्या मुलांचे वाढदिवस करतो. मग आता आपल्या घरामध्ये चार मुलं आहेत, म्हणजे मला हाच मुलगा आवडतो का, असं नाही आहे. प्रत्येक मुला आपल्याला आवडतच असतो, पण आज कोणाचा वाढदिवस आहे तर त्याचं आपण कौतुक जास्त करतो. मग त्याला काहीतरी गोडधोड खायला करतो, त्याच्या आवडीच्या गोष्टी आणतो, त्याला कपडे आणतो आणि मग त्याचं औक्षण करतो. तसंच आहे मग विठ्ठलाचं एकादशी असेल, रामाची रामनवमी असेल आणि दत्ताची दत्त जयंती असेल, सगळे देव सारखेच आहेत, पण त्याच्यामधून आपल्याला आज दत्त जयंतीचा उत्सव करायचा आहे. मग ह्याच्यामधून आपल्याला काय घ्यायचं आहे, तर हे अत्री ऋषी आणि अनुसया देवीचे दत्त हे आपल्याला पुत्र सांगितले आहेत. मग अत्रीच का, जे तीन गुणांच्या अतीत आहेत असे अत्री ऋषी. हे अत्री ऋषी ब्रह्मदेवाने जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा संकल्पाने अकरा ऋषी निर्माण केले त्याच्यातले हे अत्री ऋषी आहेत. मग हे अत्री ऋषी कसे आहेत, तर हे तीन गुणांच्या पलीकडे, कोणाशी वैर नाही, कोणाशी भांडण नाही, कोणाबरोबर कधीही त्यांचं तुझं माझं नाही, असे हे अत्री ऋषी. आणि या अत्री ऋषींच्या ब्रह्मदेवांचे पुत्र आपण त्यांना म्हणतो, तेव्हा त्यांच्या त्यांच्याकडेच आपल्याला दत्ताचं आपण अवतारा घ्यावा असं ईश्वरांनी ठरवलं. मग अनुसूया का, तर अनुसूया म्हणजे जिथे असूया नाही. मग राग, लोभ, द्वेष, मत्सर हे जे षड्रिपू आहेत हे जिच्या ठिकाणी नाहीत अशी ती कोण, ती अनुसूया आहे. आणि मग या अत्री आणि अनुसूया म्हणजे जेव्हा आपण पुन्हा याच्यातून मला काय घ्यायचं आहे, तर जेव्हा आपण हे उत्सव करतो तेव्हा हे दत्तात्रय माझ्या आतमध्ये, माझ्या हृदयात प्रगट होत आहेत का, हे आपल्याला बघायचं आहे. आणि हा विचार करता करता आपल्याला इथून जायचं आहे. मग जर माझ्या हृदयात मला जर दत्तात्रय प्रगट होणे अपेक्षित आहे तर माझं हृदय अनुसूयेसारखं आहे का, माझ्या मनामध्ये राग, लोभ, द्वेष आहे का, आणि असेल तर ते मला कसे घालवता येतील. मी तीन गुणांमध्ये मी र रजतमो गुणामध्ये मी किती वाहत चालली आहे का, मी सत्वगुण ठेवला आहे आणि सत्वगुणामध्ये मी काम करते. आणि मग नंतर डॉक्टर काका म्हणतात की ज्या एका लेव्हलनंतर सत्वगुणसुद्धा तुम्हाला सोडायला हवा, तरच तुम्हाला भगवंत प्राप्त होणार आहे. आणि मग अशा ह्याच्यामध्ये जेव्हा आपण तीन गुणांच्या अतीत व्हायचा प्रयत्न करणार आहोत, अनुसूया होऊन आपण प्रयत्न करणार आहोत, तेव्हा दत्तमाऊली आपल्या हृदयामध्ये प्रगट होणार आहेत. आणि म्हणून आपण ती कथा आज आपण बघणार आहोत.
मग हे बघता बघता ह्या या कथेचं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की हे त्याची कारणमीमांसा आहे. पण आता आपण ती छोटीशी गोष्टी रूपात करूया की गोष्टी रूपामध्ये कसं करायचं आहे. आधी सगळ्यात पहिल्यांदा दत्त हा अवतार आहे. मग हा अवतार जो दत्त आहे तर मग ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत अवतार झाले नाहीत का? तर आत्तापर्यंत जे जे अवतार झाले हे अवतार नित्य स्वरूपातले नव्हते. दत्त अवतार हा नित्य स्वरूपातला आहे. मग आत्तापर्यंत वामन झाले, आपल्याला वामन माहिती आहे, त्या आठ आठ वर्षाचा बटू बळीराजाच्या यज्ञामध्ये गेला आणि बळीराजाच्या डोक्यावर पाय दिलं आणि तिथे वामन हा अवतार संपला. राम अवतार झाला, रामाने रावणाचं हे केलं आणि नंतर रामाचं काम झाल्यानंतर राम आपल्या निजधामाला निघून गेले. श्रीकृष्णाचा अवतार आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या दुष्टांचा संहार केला आणि निजधामाला निघून गेले. आत्तापर्यंत सगळे अवतार हे संपलेले आहेत, म्हणजे थांबलेले आहेत, ते आपल्या आपल्या स्वरूपाला जाऊन मिळालेले आहेत, थांबले आहेत म्हणण्यापेक्षा. मग ते जे आपल्या आपल्या स्वरूपाला जाऊन मिळाले आहेत तर त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं तर त्यांनी दुष्टांचा संहार केला. त्यांच्या त्यांच्या काळामध्ये जे काही धर्मरक्षणासाठी श्रीराम जन्मले होते, श्रीकृष्ण जन्मले होते, त्यांनी धर्माचं रक्षण केलं, आपल्या सामान्य गोरगरीब जनतेचं रक्षण केलं आणि दुष्टांचा संहार करून आपलं राज्य, आपलं कार्य त्यांनी थांबवलं आणि ते निजधामाला पोचले. पण मग त्या सगळ्या दुष्टांचा संहार करताना एक दुष्टाला यांनी कोणालाही हरवता आले नाही. असा तो कोण दुष्ट आहे? तर असा दुष्ट आहे अज्ञान, जे कधीच यांना हरवता आलं नाही. मग कृष्णाचे अवतार, विष्णूचे अवतार झाले, शंकराचे अवतार झाले, मग या अवतारांना तरी ते जमलं का? तर त्यांनी फक्त जेव्हा विष्णूंनी सिंगल अवतार घेतला, फक्त विष्णूंनी अवतार घेतले तेव्हा त्यांना ते अज्ञान संपवता आलं नाही. शंकराने अवतार घेतले त्यांना अज्ञान संपवता आलं नाही. आणि जेव्हा या तीन देव एकत्र बसले तेव्हा त्यांनी विचारलं की आता आपण या अज्ञानाचा मुकाबला कसा करायचा, आपल्याला हे अज्ञान कसं संपवायचं. मग ठरवलं की नाही, एका शक्तीने होत नाही ना, आपण तीन शक्ती एकत्र करूया. मग ब्रह्मा विष्णू महेश ते म्हटले आपण तिघं एकत्र येऊया आणि एकत्र येऊन आपण या अज्ञानाचा नाश करूया. मग या जर अज्ञानाचा नाश करायचा तर आले आणि अज्ञानाचा नाश झाला असं होणार आहे का? तर असं होत नाही. जोपर्यंत हे जगत कार्य आहे, जोपर्यंत माया कार्य चालू आहे तोपर्यंत अज्ञान हे राहणारच आहे. मग त्या अज्ञानाचा जर आपल्याला नाश करायचा असेल तर हे आपल्याला जोपर्यंत जग चालू आहे तोपर्यंत अवतार पाहिजे. आणि म्हणून दत्त अवतार झालेले आहेत की जोपर्यंत जग चालू आहे, अज्ञान आहे, तोपर्यंत अज्ञानाचा नाश करण्यासाठी आपल्यासमोर गुरुमाऊली प्रगट झालेली आहे. आणि म्हणून दत्ताच्या अवताराला नित्य अवतार असं म्हणतात. आणि हे जेव्हा आपण विषय घेतो तेव्हा आता आपण हे गोष्टी रूपात जर बघायचं असेल तर जेव्हा हे तीन देव एकत्र येतात, आता आपल्याला सगळ्यांनाच गोष्टी आवडते आणि गोष्ट आवडतो, आपण पाळण्यामध्ये पण तेच सगळं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये पण चौथ्या अध्यायात आलेलं आहे. तर आपण जेव्हा ही गोष्ट बघतो त्या गोष्टीमध्ये काय होतं की आपण टी व्हीवरची सिरियल बघतोय असा विचार करून आपण हा विचार करूया, म्हणजे सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन होईल. तर ब्रह्मदेव, शंकर आणि विष्णू हे एकत्र येतात आणि म्हणतात की नाही, आता आपण ना या अज्ञानाचा नाश करायला हवा आणि त्याच्यासाठी आपण तिघांनी एकत्र जन्म घ्यायला हवा आणि कुठेतरी एकत्र आपण तीन शक्ती एकत्र जाऊया. मग तीन शक्ती एकत्र जाऊया असं जेव्हा ते विचार करतात तेव्हा या तीन त्यांच्या ज्या देवी असतात, पार्वती माता आणि लक्ष्मी देवी आणि सावित्री देवी, ह्यांच्या मनामध्ये अचानक अहंकार येतो की मीच सगळ्यात जास्त पतिव्रता आहे आणि मीच श्रेष्ठ पतिव्रता आहे. कसा काय यांच्यामध्ये अहंकार आला? कारण शेवटी ईश्वरांनी ठरवलंय आपल्याला अवतार घ्यायचा आहे आणि या तर माया आहेत, त्या त्याच्यामुळे जेव्हा ते निर्णय घेतात बरोबर मायाकार्य सुरू होतं आणि मायाकार्य सुरू होतं आणि त्या ठरवतात की नाही, त्यांच्यामध्ये अहंकार जागृत केला जातो आणि मग त्या ठरवतात की मीच सगळ्यात श्रेष्ठ पतिव्रता आहे. मग जेव्हा हा दुसरा टप्पा येतो, तिसऱ्या टप्प्यामध्ये नारद मुनींचा प्रवेश होतो. मग नारद मुनी येतात, नारायण नारायण. ते म्हणतात काय झालं? तर ते पहिल्यांदा येतात पार्वती मातेकडे. पार्वती मातेला म्हणतात काय झालं माते, तुझा चेहरा का असा पडलाय? ती म्हणते काय करू, माझ्या मला तुम्ही सांगा की मीच सगळ्या जगामध्ये पतिव्रता म्हणून श्रेष्ठ आहे की नाही? तर नारद मुनी म्हणतात नाही, असं नाही आहे, अजून एक आहे. तर तिला परत राग येतो, अजून एक आहे म्हणजे कोण आहे? त्यांना कळेल तुला, सावकाश कळेल. काय असतं जेव्हा अहंकार येतो ना, मीच श्रेष्ठ. म्हणजे मंदाताई असं म्हणतात की मी श्रीमंत असणं हे चुकीचं नाही आहे, पण मी केवढी श्रीमंत आहे हा आला की अहंकार आला आणि अहंकार आला की दंभ आला आणि दंभ आला की पाठीमागच्या सगळ्या गोष्टी येतात ज्या तुम्हाला चिखलातच बुडवतात. जिथे अहंकार आहे तिथे देव कधीच येऊ शकत नाही. मग तिथे अहंकार आला, ते नारद मुनी म्हणतात ठीक आहे थांबा. तिथून ते लक्ष्मी मातेकडे जातात. लक्ष्मी मातेच्या मनामध्ये पण हाच विचार आलेला असतो की मीच सगळ्यात श्रेष्ठ पतिव्रता आहे. नो डाऊट, म्हणजे शंकाच नाही, त्या तिघी जणी पतिव्रता आहेत, त्याच्यामध्ये शंकाच नाही आहे. पण त्यांना जी जाणीव होते की मीच आहे, त्याच्यासाठी हा विषय चालू आहे. मग तिथेही तेच सांगतात नारद मुनी की नाही नाही असं नाही आहे. तर ती म्हणली की तुम्ही खरं सांगताय ना नारद मुनी, ऋषीमुनी? ते म्हणतात हो मी खरं सांगतोय, विष्णूच्या दारात येऊन मी खोटं कसं सांगेन, नार नारायणाच्या दारात येऊन मी का का खोटं सांगेन? मग ती तरी तिला राग येतो ना, ना ती नारद मुनींची पूजा करते ना तिला बसायला सांगते. हे होतं अहंकाराने आपली सद्विवेक बुद्धी नष्ट होते. आपल्याला नक्की काय करायचं आहे ना हे लक्षात राहत नाही जेव्हा अहंकार डोक्यामध्ये जातो. तिथून नारद मुनी येतात सावित्रीताईकडे. सावित्रीताई पण बसलेले असतात चिंतेमध्ये की मीच सगळ्यात श्रेष्ठ आहे. तेच उत्तर नारद मुनी तिला सांगतात आणि नारायण नारायण म्हणत निघून जातात. मग काय होतं, या तिघींचे एकमेकींकडे फोन नंबर असतात. आपण लगेच फोन करतो ना एकमेकींना, या तिघीजणी एकमेकींना फोन करतात. काय गं लक्ष्मी देवी, तुला काय वाटतं की कोण सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि कोण सगळ्यात श्रेष्ठ पतिव्रता आहे? लक्ष्मी देवी म्हणते काय बाबा, आत्ताच नारद मुनी माझ्याकडे येऊन गेले आणि ते पण मला असंच म्हणले की आपण नाही आहे आणि कोणीतरी दुसरी आहे. जेव्हा हे होतं ना तेव्हा अहंकार आला की तुलना सुरू होते आणि मग ती श्रेष्ठ का मी श्रेष्ठ. आणि मग काय होतं, या तिघीजणी म्हणतात आपण एकत्र भेटूया आणि आपण प्लॅन करूया. मग प्लॅन काय करायचा, जे तुम्ही टी व्ही सिरियलमध्ये बघता इतके काय चालू असतं त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आणि वेगवेगळ्या सासू सुनेची भांडणं चालू असतात. मला वाटतं डॉक्टर काका नेहमी प्रवचनामध्ये सांगतात की जे कोण टी व्ही सिरियल बघतात त्यांना कधीही आयुष्यात मोक्ष मिळणार नाही आणि जे त्या टी व्ही सिरियलमध्ये अडकून जातात त्यांनी मोक्षाचा विचारसुद्धा करू नये, असं ते नेहमी सांगतात. कारण इथे तुलना सुरू होते, तू का मी, आणि मग तिघीजणी एकत्र येतात आणि काय सुरू होतं, गॉसिपिंग सुरू होतं, काय करूया. आणि तिची आपण त्या कोण जी आहे, जी आपल्याला अजून नाव पण कळलं नाही आहे, तिला आपण कसं तिचं आपण तिचं पतिव्रता श्रेष्ठ आहे ते आपण तिला कसं कमी करूया, असं गॉसिपिंग सुरू होतं, त्यांची चर्चा सुरू होते. आणि मग परत नारद मुनींची एंट्री होते. परत नारद मुनी येतात आणि नारद मुनी आल्यानंतर ते म्हणतात आता तुम्ही तिघीजणी एकत्र आहात ना, आता मी सांगतो कोण आहे. ते सांगतात मृत्यूलोकामध्ये महाराष्ट्रात माहूरगडाच्या जवळ एक म रेणुका मातेचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला अनुसयेचं स्थान आहे, तिथे दत्ताचा जन्म झाला असं म्हणतात. आता ही सुद्धा म मंदाताई आपल्याला आदरणीय मंदाताई म्हणतात की ही ऐकीव गोष्ट आहे, खरोखरच तिथे जन्म झाला की नाही झाला हे आपण कोणी बघितलं नाही आहे, पण असं म्हणतात की तिथे जन्म झाला आणि ते दत्तात्रयांची जन्मभूमी आहे. जर तुम्ही कधी माहूरगडला गेलात, रेणुका मातेच्या मंदिरात दर्शनाला गेलात तर नक्की तुम्ही अनुसयाचं स्थान बघून, दत्त जन्माचं स्थान बघून यावं. मग तिथे अनुसया देवी आहे असं कळल्यानंतर यांचा परत राग डोक्यामध्ये जातो. आता या अनुसया देवीचं आपण प्रतिव्रत्य भ्रष्ट कसं करायचं. मग ते काय करतात, ते प्लॅन करतात आणि ठरवतात की आपल्या नवऱ्यांना त्यांच्याकडे पाठवायचं. मग नवऱ्यांना पाठवायचं म्हटल्यानंतर मग नवरे जेव्हा घरी येतात तेव्हा या म्हणतात की आत्तापर्यंत मी तुमच्याकडे कधी काय मागितलं का, ही कसली प्रस्तावना झाली, <laughs> आता तुम्ही माझं ऐका. काय करणार बिचारे नवरे, <laughs> ते म्हणतात दुर्गे दुर्घट वारी, तुझं विना संसारी, तुझ्याशिवाय तर मी काही करू शकत नाही. हे खरं आहे की ईश्वर मायेशिवाय काही करू शकत नाही. जोपर्यंत माया कार्य आहे तोपर्यंत ईश्वराचं कार्य आहे. आणि म्हणून मग ते म्हणतात की ठीक आहे, खरं तर जर आपण विचार केला तर हे ईश्वराचीच लीला आहे, त्यांनीच ठरवलेलं आहे की आपल्याला जन्म घ्यायचा आहे. फक्त ते मी सांगितलं असं म्हटलं की घरून विरोध होतो, तो तिकडून कसा यायचा, मग इकडून कसा घास खायचा हे बघतात. आणि मग ते महिलांकडून येतं की हे हे तुम्ही करा, जे त्यांना तेच अपेक्षित होतं. आणि मग ते सांगतात की तुम्ही त्या अनुसुयेच्या दारात जा आणि ती तिचं ति तिचं कसं प्रतिव्रता भ्रष्ट होईल ह्याचं तुम्ही अमुक अमुक करा. ते म्हणतात ठीक आहे आम्ही जातो.
शंकर महादेव निघाले तर ते म्हणतात नाही नाही एकटे जाऊ नका, विष्णुदेवाला पण बरोबर घेऊन जा आणि ब्रह्मदेवाला पण बरोबर घेऊन जा. मग ते तिघंजणं एकत्र येतात. पण मग एकत्र येताना आता ते प्लॅन करतात की आता आपण माहूरगड जवळ आले, आता आपण या अनुसुयेच्या दारात कधी जायचं. मग ते ठरवतात की बाराच्या सुमाराला जेव्हा अत्री ऋषी संध्या करा त्रिकाल संध्या करायला नदीवरती जातात, आपण दुपारच्या वेळेला त्यांच्याकडे जाऊया. म्हणून ते बरोबर बाराच्या वेळेला त्यांच्या दारात जातात आणि माय भिक्षा असं म्हणतात. जाताना तेजपुंज ब्राह्मणाचा वेश घेतलेले, अतिशय सुंदर, किती पण ब्राह्मणाचा वेश घेतला तरी ओरिजिनल तेज असतं ना, हे कधीच लपत नाही. हे तेज विद्वत्तेचं असतं, अभ्यासाचं असतं, हे तेज आपल्या चेहऱ्यावरती दिसतंच दिसतं. ते तेजपुंज जेव्हा ते ब्राह्मण समोर उभे राहिले, धोतर घातलेले, पांढरे शुभ्र जानवं घातलेलं आहे, असे जे ब्राह्मण समोर आल्यानंतर जेव्हा अनुसया म्हणते, दार उघडते, झोपडीचं काय छोटंसं दरवाजा असेल, कवाड असेल, ते उघडते आणि ती बघते, तर ती बघते तर तेजपुंज कोणीतरी आहे. ती म्हणते की नाही, हे मर्त्य लोकातले कोणीतरी नाही आहेत, शेवटी ती सुद्धा ऋषीमुनींची पत्नी आहे. आणि ती म्हणते की अतिथी देवो भव, आत्ता माझे घरी पती नसले तरी पत्नी धर्म म्हणून मी तुमची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तोच माझा धर्म आहे. म्हणून ती त्यांना आदराने आत घेते, बोलवते, बसा म्हणून सांगते. ते बसा म्हटल्यानंतर ते म्हणतात की माय भिक्षा वाढ, म्हणजे आम्हाला आता जेवायला वाढ. अतिथीचं सगळं करायलाच पाहिजे, हाच तर पत्नी धर्म आहे. कारण जर अतिथी जर विन्मुख गेले तर ते पतीला चालणार नाही. आणि म्हणून त्यांचं कसं करायचं या दृष्टिकोनातून ती त्यांना आत बसवते, ताट भांड घेते, रांगोळी घालते, ताट पाणी घेते आणि बसायला सांगते. तिन्ही ब्राह्मण ताटावरती बसलेले आहेत आणि मग तिन्ही ब्राह्मण म्हणतात की तू ना आम्हाला विवस्त्र होऊन जेवायला वाढायचं. या वाक्याचा आणि या शब्दाचा अर्थ जर पारमार्थिकदृष्ट्या घेतला तर अत्यंत मार्मिक अर्थ आहे आणि त्या मार्मिक अर्थ ज्याला समजेल त्याला परमार्थ समजला. मग ह्याच्यामध्ये काय आहे तर त्याच्यामध्ये जेव्हा विवस्त्र होऊन वाढ असं म्हणतात, ह्याचा अर्थ देहबुद्धी सोड. समर्थ तेच सांगतात, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. जोपर्यंत देह मी धरलेला आहे तोपर्यंत देव प्रगट होत नाही.